प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी पुन्हा एक वार आपल्या सर्वांचं ह्या असणाऱ्या मनन चिंतनामध्ये ह्या ठिकाणी स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर या माध्यमातून आपण सर्वजण ह्या ठिकाणी भेटत आहोत. उद्देश हा आहे की या डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपासून माझा प्रयत्न व्यक्तिगत रीतीने हा राहणार आहे की तुमच्यासमोर जास्तीत जास्त ख्रिस्त जन्मोत्सवाच्या संदर्भामधले असणारे मनन चिंतन ह्या ठिकाणी घेऊन यावेत आणि त्यातून हा ख्रिस्त जन्मोत्सव माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी कशा पद्धतीनं आशीर्वादाचा होऊ शकतो याच्याकडे थोडंसं आपण लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आजचं हे पहिलं ख्रिस्त जन्मोत्सवाच्या काळातलं हे पहिलं मनन तुमच्यासमोर आणत असताना मला अतिशय आनंद होत आहे आणि माझा खात्रीचा विश्वास आहे की या असणाऱ्या मनन चिंतनाच्याद्वारे आपण सर्वजण आशीर्वादित होणार आहे. कारण ज्यावेळेस मी स्वतः देवाच्या वचनाचा या ठिकाणी अभ्यास करतो किंवा देवाचं वचन पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं ज्या गोष्टी सुंदर रीतीने आपल्यासमोर प्रकाशित करतं ते पहिल्यानं मला शिकणं गरजेचं आहे आणि मग मी त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचू इच्छितो. आणि म्हणून विश्वास बाळगा की खरोखर आपल्या व्य वैयक्तिक जीवनामध्ये आणि त्याचप्रमाणे आपल्या पारिवारिक जीवनामध्ये देवबाप या ख्रिस्त जन्मोत्सवाच्या काळामध्ये नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहे आणि आशीर्वादित करणार आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, योहानाचं पहिलं पत्र जे आहे या योहानाच्या पहिल्या पत्राच्या पहिल्या अध्यायाच्या पहिल्या चार वचनांकडं आपण थोडा वेळ ह्या ठिकाणी लक्ष केंद्रित करणार आहोत. तो शास्त्रभाग मी तुमच्यासाठी या ठिकाणी वाचत आहे. त्या ठिकाणी येण्याप्रमाणे म्हटलेलं आहे, जे प्रारंभापासून होते, जे आम्ही ऐकले आहे, जे आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे, जे आम्ही न्याहाळले व आपल्या हातांनी चाचपले, त्या जीवनाच्या शब्दाविषयी आम्ही सांगतो. ते जीवन प्रगट झाले, ते आम्ही पाहिले आहे व त्याची साक्ष आम्ही देतो. ते सार्वकालिक जीवन पित्याजवळ होते व आम्हास प्रगट झाले. ते तुम्हास कळवतो. जे आम्ही पाहिले आहे व ऐकले आहे ते तुम्हासही यासाठी कळवतो की तुम्हीही आमच्याशी सहभागी व्हावे. आपली सहभागिता तर पित्याबरोबर व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्याबरोबर आहे. तुमचा आमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून आम्ही हे लिहितो. देवबाप वाचलेलं वचन आम्हा प्रत्येकासाठी आशीर्वादित करो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, जगाची असणारी परिस्थिती झपाट्याने बदलत आहे. आम्ही अशा युगामध्ये जीवन जगत आहोत की जिथं आमच्या असणाऱ्या सत्यतेला किंवा सत्यविधानांना, आमच्या असणाऱ्या प्रगल्भतेला, जी आत्मिक प्रगल्भता आहे तिला संशयाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी बघितलं जात आहे. अनेक वेळेस आम्हाला निरपेक्ष ह्या जगामध्ये राहणं अतिशय आव्हानात्मक आणि कठीण होत राहिलेलं आहे. सहजरीतीने वेगवेगळ्या तत्वप्रणालीला आम्हाला त्या ठिकाणी आणि तत्वज्ञानांना आपलंसं म्हणावं लागत आहे. कॉम्प्रोमाइज किंवा तडजोड करणं हे आता जणू काय आमच्या अंगवळणी पडल्यासारखं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ख्रिस्त जन्मोत्सवाचा असणारा दृष्टिकोन कळत न कळत आमच्या कृतीच्याद्वारे, आमच्या मानसिकतेच्याद्वारे आणि आमच्या असणाऱ्या विधानांच्याद्वारे आणि ज्या प्रकारे जगाला आम्ही ख्रिस्त जन्मोत्सव आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, हा कुठंतरी त्याची मानसिकता आणि त्याचे त्याचे असणारे जे ऑब्जेक्टिव्ज आहेत, त्याचे असणारे जे उद्देश आहेत, हे कुठंतरी बदलत असताना आम्हाला त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवत आहे. आणि म्हणून आम्ही अशा मानसिकतेमध्ये आणि अशा सेवा कार्यामध्ये स्वतःला त्या ठिकाणी ठेवत आहोत की ज्या ठिकाणी आम्हाला अनेक वेळेस कॉम्प्रोमाइज किंवा फ्लेक्झिबल होऊन त्या ठिकाणी आम्हाला अनेक वेळेस सेवा करावी लागते किंवा आमचं आत्मिक जीवनाला त्या ठिकाणी आम्हाला ठेवावं लागतं. आणि त्याचा परिणाम हो हा होत आहे की अनेक जण पवित्र शास्त्राकडे बघण्याचा असणारा त्यांचा दृष्टिकोन हा त्या ठिकाणी निराळा होत असताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. पवित्र शास्त्राची जी असणारी क्रिस्टल क्लिअर अंडरस्टँडिंग जी आहे किंवा पवित्र शास्त्राचा असणारा दुसरे तीमथ्य तिसरा अध्याय आणि सोळाव्या वचनामध्ये जो उद्देश आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो, त्या ठिकाणी आम्हाला बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आव्हानात्मक या जगामध्ये होत असताना दिसत आहेत. आणि म्हणून पवित्र शास्त्राची असणारी जी ऑथेंटिसिटी आहे किंवा पवित्र शास्त्राची असणारी जी ऑथॉरिटी आहे किंवा त्याचं जे अधिकारत्व जे आहे ते कुठंतरी त्याच्यामध्ये आम्ही त्या विश्वासामध्ये आम्ही फ्लेक्झिबल होत असताना आणि त्या ठिकाणी कुठंतरी आम्ही तडजोडीच्या वातावरणामध्ये येत असताना किंवा मानसिकतेमध्ये येत असताना आम्हाला त्या ठिकाणी अनेक मंडळ्या, अनेक सेवक, अनेक अनेक प्रकारचे जे विश्वासणारे आहेत ते आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. योहानाचं पहिलं पत्र जे जब्दीचा मुलगा योहान जो लिहितो, ज्याने योहानाचं शुभवर्तमान लिहिलं, त्याच्यानंतर योहानाची त्याची जी तीन पत्र आहेत आणि त्याला जे परमेश्वरापासून देवापासून जे प्रगटीकरण लाभलं, या असणाऱ्या जवळजवळ पाच पुस्तकांचा असणारा हा लेखक, पण ज्यावेळेस तो ख्रिस्ता संबंधाने ज्यावेळेस तो सांगायला उभा राहत आहे, त्याच्या त्याची असणारी जी मानसिकता आहे ती अतिशय निराळी आहे. त्याचे त्याची असणारी जी थॉट प्रोव्होकिंग सिस्टीम जी आहे, ते त्याच्या विचारांची असणारी प्रगल्भता जी आहे ती अतिशय निराळी आणि वेगळ्या असणाऱ्या दृष्टिकोनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणून हा जो योहान आहे की जो जब्दीचा मुलगा आहे, येशूच्या नातेसंबंधामध्ये येणारा हा हे व्यक्तिमत्व आहे. हा ज्यावेळेस ख्रिस्ताविषयी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस फार बारकाईनं पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनामध्ये बोलत असताना आम्हाला तो त्या ठिकाणी दिसत आहे. दोन गोष्टी मी प्रकर्षाने तुमच्यासमोर या योहानाच्या संदर्भामध्ये ठेवू इच्छितो. तुम्ही जर योहानकृत शुभवर्तमान, त्याच्यानंतर योहानाने लिहिलेली तीनही पत्र, वास्तविक करून मुख्यत्वे करून पहिलं जे पत्र आहे ते पत्र आणि त्याच्यानंतर योहानाला झालेलं जे प्रगटीकरण आहे, या तीनही असणाऱ्या किंवा या संपूर्ण लिखाणामध्ये जर आम्ही बघितलं तर योहान येशू ख्रिस्ताच्या प्रगटीकरणाविषयी, मग येशू ख्रिस्त की जो देहधारणेमध्ये आहे आणि अजून तो देहधारणेच्याही अगोदरचा जो ख्रिस्त आहे की ज्याला आम्ही प्री इन्कार्नेटेड क्राइस्ट ज्याला आम्ही म्हणतो, की जो अजून देहामध्ये अजून आला नाही पण तो प्रारंभापासून होता, त्या येशू ख्रिस्ताविषयी तो ह्या ठिकाणी प्रगल्भतेमध्ये सांगायला तो विसरत नाही. आणि म्हणून त्याची सांगण्याची पद्धत अतिशय निराळी आहे. तुम्ही जर योहानकृत शुभवर्तमानाचा, त्याचप्रमाणे योहानाचं पहिलं पत्र पहिला अध्याय आणि त्याच्यानंतर योहानाचं झालेलं, योहानाला मिळालेलं देवाकडून जे प्रगटीकरण आहे, ह्या असणाऱ्या तिन्ही गोष्टींचा जर अभ्यास बारकाईनं जर केला किंवा एक तुलनात्मक दृष्टिकोनातून जर त्याला बघण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला एक महत्त्वाचा दुवा ह्या ठिकाणी पाहायला मिळतो प्रिय बंधू आणि भगिनींनो, की त्याच्यामध्ये योहान ख्रिस्ताच्या प्रगटीकरणाविषयी इतका पॅशनेट आहे, इतका तो ध्येय वेडा त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो की त्याला ख्रिस्ताला प्रेझेंट करण्याच्या पलीकडं दुसरी कुठलीच गोष्ट त्या ठिकाणी दिसत नाही. तुम्ही बारकाईनं जर बघितलं तर आम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते की योहानाचं जे लिखाण आहे, जे पौलाईन लेटर्स आम्ही पाहतो किंवा पौलाची पत्र ज्या ज्याप्रमाणे आम्ही पाहतो किंवा इतर पत्र आम्ही ज्या ज्याप्रमाणे पाहतो, प्रत्येक लेखकानं त्यांची एक वैशिष्ट्यपूर्ण ओळख सहकाऱ्यांच्या समवेत त्या असणाऱ्या प्रस्तावनेमध्ये किंवा त्यांच्या पत्राच्या पुस्तकाच्या लिखाणामध्ये त्या ठिकाणी दिलेली आम्हाला पाहायला मिळते. खास करून पौलाईन लेटर्स जे आहेत किंवा पौलाची जी पत्र आहेत त्याच्यामध्ये आम्हाला त्याची ऑथरशिप जी आहे, त्याचं त्याचं जे तो जो लेखक आहे आणि त्याच्या संगती असणारे जे त्याचे सहकारी आहेत हे आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. तो कोणासाठी लिहित आहे, कुठल्या लोकेशनपासून तो लिहित आहे आणि त्याचे जे ज्या लोकांसाठी तो लिहित आहे त्या सर्व गोष्टी आम्हाला पौलाच्या पत्रामध्ये आम्हाला अभ्यासायला मिळतात. पण ज्यावेळेस आम्ही योहानाच्या लिखाणाकडं बारकाईने जर आम्ही बघितलं, मा मी तुम्हाला घेऊन जाईल योहानाचं जे शुभवर्तमान आहे आणि योहानाच्या शुभवर्तमानामध्ये जर आम्ही बारकाईनं जर बघितलं तर योहान शुभवर्तमानाची सुरुवात करत असताना म्हणतो, प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता आणि शब्द देव होता. त्याच्या लिखाणाची सुरुवात ह्या ठिकाणी आम्हाला अशा पद्धतीने पाहायला मिळते. त्याच्यानंतर योहानाच्या पहिल्या पत्रामध्ये आपण आलो, त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं, तो म्हणतो जे प्रारंभापासून होते, जे आम्ही ऐकले आहे, जे आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे, जे आम्ही न्याहाळले व आपल्या हातांनी चाचपले, त्या जीवनाच्या शब्दाविषयी आम्ही सांगतो. याही ठिकाणी आम्हाला त्याचं वेगळंपण आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आता योहानाच्या प्रगटीकरणामध्ये किंवा योहानाला झालेल्या प्रगटीकरणामध्ये आम्हाला ही गोष्ट पाहायला मिळते. त्या ठिकाणी म्हटलं येशू ख्रिस्ताचे प्रगटीकरण हे त्याला देवाकडून झाले, ज्या गोष्टी लवकर घडून आल्या पाहिजेत त्या आपल्या दासांना दर्शवण्याकरता हे झाले आणि त्याने आपल्या दूताला पाठवून त्याच्याकडून आपला दास योहान ह्याला कळवले. आता बारकाईनं जर तुम्ही बघितलं तर ह्या तीनही लिखाणांमध्ये आम्हाला वास्तविक करून योहानाचं पहिलं पत्र आणि योहानाच्या शुभवर्तमानामध्ये तो इतका ध्येयवेडा आहे, तो इतका पॅशनेट आहे की तो त्याच्या असणाऱ्या ऑथरशिपविषयी बिलकुल विचार करत नाही. आणि ह्या ठिकाणी तो ख्रिस्ताला त्या ठिकाणी रिव्हील करण्या करण्याचा पूर्ण प्रयत्न ह्या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आम्ही जर बारकाईनं बघितलं तर तो इतका आवेशी आहे. अनेक वेळेस जे लेखक आहेत ते त्यांचं लेखकपण जे आहे किंवा त्यांची जी ऑथरशिप आहे ते त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतात, लोकेशन त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतात. पण हा योहान असा आहे की जो ख्रिस्ताला आपल्या लिखाणातनं रिव्हील करण्यासाठी तयार आहे, तो त्याला प्रकट करण्यासाठी तयार आहे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, तो अशा मानसिकतेमध्ये लिहित आहे, तो आशिया मायनरच्या असणाऱ्या लोकांसाठी लिहित आहे. ज्यावेळेस चुकीची मतप्रणाली अनेक मंडळांमध्ये त्या ठिकाणी रुजू लागली होती, चुकीचं शिक्षण, चुकीचे सिद्धांत त्यांना शिकवले जात होते, ख्रिस्त केंद्रित नसणारे शिक्षक यांचा उहापोहा त्या काळामध्ये त्या ठिकाणी होत होता. एवढंच केवळ नाही, ज्याला नॉस्टिसिझम म्हटलेलं आहे किंवा जे ज्ञेयवादी लोक आहेत यांचं ज्ञान की जे ज्ञान पवित्र शास्त्र आधारित नाही, देवकेंद्रित नाही, अशा प्रकारचं ज्ञान ते त्या ठिकाणी वाढत चाललं होतं. आणि त्यामुळं पवित्र शास्त्राचा किंवा नियमशास्त्राचा असणारा जो ख्रिस्ताच्या जीवनचरित्राचा असणारा जो मूळ गाभा आहे त्याच्यापासून लोक वाहवत होते. एवढंच केवळ नाही तर येशू ख्रिस्ताचं असणारं दैवीपण आणि त्याच ख्रिस्ताचं असणारं मनुष्यपण जे आहे की ज्याला आम्ही डॉक्ट्रिन ऑफ ह्युमॅनिटी किंवा डॉक्ट्रिन ऑफ डिव्हिनिटी आम्ही आम्ही असं संबोधन करतो, याच्यावर अनेक वेळेस सैद्धांतिक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी घाला घालण्यात आला होता. आणि ख्रिस्ताचं मनुष्यत्व आणि ख्रिस्ताचं दैवत्व नाकारण्याचं धाडस त्या काळामध्ये केलं जात होतं. आणि म्हणून हा जो योहान आहे हा बाकीच्या गोष्टींचा पसारा किंवा बाकीच्या गोष्टींचा उहापोहा न करता तो स्पष्टपणे आणि डायरेक्ट पद्धतीनं तो ख्रिस्ताला त्या ठिकाणी प्रगट करण्यासाठी त्याचं लिखाण तो त्या आशिया मायनरमधल्या असणाऱ्या लोकांच्या समोर तो त्या ठिकाणी ठेवत आहे. आणि म्हणून जे प्रारंभापासून अस्तित्वात होतं, जो प्री इन्कार्नेटेड क्राइस्ट आहे की जो एक योहानमध्ये योहानाच्या शुभवर्तमानाच्या पहिल्या अध्यायाच्या चौदाव्या वचनामध्ये जो शब्द देहामध्ये येतो, देहधारणेमध्ये येतो, त्या ख्रिस्ताला प्रगट करण्यासाठी तो त्या ठिकाणी स्वतःला त्या ठिकाणी केंद्रित करत आहे. आणि म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट योहानाच्या जीवनातनं आम्हाला किंवा योहानाच्या लिखाणातनं आम्हाला हे पाहायला मिळतं प्रिय बंधू आणि भगिनींनो, योहानाने त्याच्या लिखाणामध्ये स्पष्टपणे ख्रिस्ताला प्रगट केलं. ख्रिस्त जन्मोत्सव आमच्यासाठी काय असावा, तर आमच्या जीवनातनं ख्रिस्ताला प्रगट करणं हे आमचं ध्येय असावं. योहानाने त्याच्या लिखाणामध्ये त्याच्या असणाऱ्या उद्दिष्टांमध्ये ख्रिस्ताला आपल्या आपल्या जीवनामध्ये केंद्रस्थानी ठेवलं. आणि प्रिय बंधू आणि भगिनींनो, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की खरा नाताळ, खरा ख्रिस्त जन्मोत्सव काय आहे, तर ख्रिस्ताला माझ्या जीवनातनं, माझ्या लिखाणातनं, माझ्या माझ्या कृतीतनं, माझ्या मानसिकतेमधून, माझ्या ज्ञानामधून ख्रिस्ताला प्रगट करणं. आणि म्हणून ज्याप्रमाणे योहानाने त्या ठिकाणी केलं, आणि म्हणून तुम्ही जर बघितलं योहान योहानाचं लिखाण इतकं सुंदर आहे, इतकं तंतोतंत आहे, इतकं तत्वांनी भरलेलं आहे. तो म्हणतो जे प्रारंभापासून होते, जे आम्ही ऐकले आहे, जे आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे, जे आम्ही निहाळले आहे व आपल्या हातांनी चाचपले आहे, त्या जीवनाच्या शब्दाविषयी आम्ही तुम्हाला सांगतो.
योहान ते सांगत आहे जे त्याने अनुभवलं, जे त्याने चाचपलं, जे त्याने पाहिलं, जे त्याने ऐकलं, जे त्याने न्याहाळलं, जे त्याच्या हातांनी चाचपलं गेलं, त्या गोष्टीच तो सांगतोय. तो वेगळा ख्रिस्त सांगत नाही, तो वेगळी ख्रि सुवार्ता त्या ठिकाणी सांगत नाही. जी सुवार्ता भ्रमात टाकणारी आहे, जी सुवार्ता मूळ सिद्धांतापासून आम्हाला घेऊन जाणारी आहे, त्या प्रकारची सुवार्ता तो तो ह्या ठिकाणी गाजवत नाही. तो ते सांगत आहे जे त्यानं ना निहाळलं आहे, जे त्यांनी ऐकलं आहे, जे त्याने पाहिलं आहे आणि आपल्या हातांनी त्या ठिकाणी चाचपले आहे. आणि तो ते सांगत आहे जो प्रारंभापासून आहे, जो अस्तित्वापासून आहे, प्रारंभाच्या अस्तित्वापासून जो त्या ठिकाणी हयात आहे, त्या ख्रिस्ताविषयी तो ह्या ठिकाणी सांगत आहे. आणि म्हणून तो ख्रिस्ताचं मनुष्यत्व, दैवत्व ह्याला जणू काय तो त्या ठिकाणी आळा घालण्याचा प्रयत्न करत आहे. चुकीच्या सिद्धांताला, चुकीच्या असणाऱ्या फॉल्स टीचिंगला, फॉल्स डॉक्टरिंगला तो त्या ठिकाणी त्याच्या लिखाणातनं तो त्या ठिकाणी आळा घालण्याचा प्रयत्न करतो. आणि ख्रिस्ताची असणारी जी मूळ ऑथेंटिसिटी आहे, ख्रिस्ताचा अधिकार जो आहे, ख्रिस्ताचं प्रगटीकरण हा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पण तात्विक दृष्टिकोनातून तो ह्या ठिकाणी तो त्या ठिकाणी सांगत आहे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, हा ख्रिस्त जो आहे तो योहान आम्हाला सांगत असताना तो प्रगट झालेला ख्रिस्त आहे की जो वास्तविक आहे, जो दंतकथेमधला ख्रिस्त नाही आहे. कोणीतरी रंगवून काहीतरी गोष्ट सांगितली आणि त्या त्या ख्रिस्ताला तो त्या ठिकाणी सांगत नाही आहे. तो तोच ख्रिस्त सांगत आहे जो त्याने पाहिलेला आहे, जो निहाळलेला आहे, जो चाचपलेला आहे, जो अनुभवलेला आहे. आणि म्हणून ह्या योहानाने त्याच्या जीवनाच्याद्वारे, त्याच्या लिखाणाच्याद्वारे, त्याच्या असणाऱ्या त्याच्याकडं ज्या गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टींच्याद्वारे ख्रिस्ताचं प्रगटीकरण त्या लोकांच्या समोर त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट, ख्रिस्ताला आपल्या जीवनातनं प्रगट होणं गरजेचं आहे. म्हणून येशू ख्रिस्त डोंगरावरच्या प्रवचनामध्ये म्हणतो, तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कर्मे पाहून स्वर्गीय पित्याचं गौरव करावं. नाताळाचा खरा आनंद ख्रिस्ताला आमच्या जीवनातनं प्रगट करण्यामध्ये आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो. आणि म्हणून तो ख्रिस्त आमच्या जीवनातनं प्रगट होणं गरजेचं आहे. बरं, हा जो ख्रिस्त प्रगट होणार आहे, आमच्या जीवनामधून प्रगट होत आहे, तो कशासाठी होते आम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी म्हटलेलं दुसऱ्या वचनामध्ये, योहानाचं पहिलं पत्र पहिला अध्याय दुसरं वचन, ते जीवन प्रगट झाले, ते आम्ही पाहिले आहे व त्याची आम्ही साक्ष देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ख्रिस्त जन्मोत्सव माझ्यासाठी का महत्त्वाचा आहे किंवा आशीर्वादित कधी होऊ शकतो? ज्यावेळेस मी ख्रिस्ताला प्रगट करू शकेन. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस मी त्याच्याविषयी साक्ष देईन. माझं जीवन हे ख्रिस्तासाठी साक्ष म्हणून उभं राहणं गरजेचं आहे. मेंढपाळांचं जीवन घ्या, मागी लोकांचं जीवन घ्या, एवढंच केवळ नाही, मंदिरामध्ये कितीतरी दिवसापासून त्या तारणाची वाट पाहणारं आणि आपल्या डोळ्यांनी तारण पाहणारं शिमोन आणि हन्ना घ्या. त्यांनी ख्रिस्ताला आपल्या आपल्या जीवनाच्या द्वारे त्या ठिकाणी प्रकट केलं. आणि म्हणून साक्ष होणं हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मंडळींना साक्ष होणं, आमच्या वे व्यक्तिगत जीवनामध्ये त्या ठिकाणी साक्ष होणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे योहान आपलं असणारं ऑथरशिप ज्याप्रमाणे तो त्याच्या लिखाणामध्ये हायलाईट करत नाही, त्याप्रमाणे अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्या पाचही लिखाणांमध्ये विशेष करून योहानाचं शुभवर्तमान, त्याच्यानंतर योहानाचं पहिलं पत्र आणि प्रगटीकरण, या तिन्ही जर गोष्टींमध्ये जर आम्ही बघितलं तर त्या ठिकाणी आम्हाला एक मह महत्त्वाची गोष्ट आम्हाला पाहायला मिळते. आणि ती म्हणजे योहान ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस तो योहानाच्या शुभवर्तमानाच्या पहिल्या अध्यायाच्या चौथ्या वचनामध्ये म्हणतो, त्याच्या ठाई जीवन होते व ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. तो प्रकाश अंधकारात प्रकाशतो तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. देवानं पाठवलेला एक मनुष्य प्रकट झाला, त्याचे नाव योहान. तो साक्षीकरिता म्हणजे त्या प्रकाशाविषयी साक्ष देण्याकरिता आला. आठव्या वचनात म्हटलेलं आहे, हा तो प्रकाश नव्हता तर त्या प्रकाशाविषयी साक्ष देण्याकरता आला. बघा, योहानाच्या शुभवर्तमानामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, योहानाच्या पहिल्या पत्रामध्ये तो म्हण तो म्हणतो दुसऱ्या वचनामध्ये त्याची आम्ही साक्ष देतो. आणि जर प्रगटीकरणामध्ये आम्ही जर येत आहोत आणि प्रगटीकरणाच्या अगदी सुरुवातीच्या पहिल्या अध्यायामध्ये जर आम्ही पाहिलं तर पै दुसऱ्याच वचनामध्ये त्या ठिकाणी पाहिलेले, त्याने देवाच्या वचनाविषयी व येशू ख्रिस्ताविषयी म्हणजे त्याने जे जे पाहिले त्याविषयी साक्ष दिली. सो त्याच्या शुभवर्तमानाचा मूळ हेतू जर आम्हाला काय पाहता येईल, त्याने जे पाहिलंय, जे निहाळलंय, जे चाचपलंय, जे अनुभवलंय, ते तो म्हणतो ते साक्ष रूपानं मला इतरांच्या समोर त्या ठिकाणी अनाऊन्स करणं, विदित करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट प्रियबंधू आणि भगिनींनो, ख्रिस्त जन्मोत्सव माझ्यासाठी काय आहे?
तर तो माझ्यासाठी एक साक्ष देण्याचा सण आहे. आणि म्हणून माझं जीवन जे आहे ते साक्षरूप जीवन असावं. जीवन का साक्ष आम्ही देणं गरजेचं आहे? पेत्राचं पहिलं पत्र आणि त्याच्या दुसऱ्या अध्यायामध्ये जर आम्ही आलो तर त्या ठिकाणी देवाचं वचन आम्हाला एकविसाव्या वचनामध्ये फार सुंदर रीतीने सांगतं, कारण ह्याच करता तुम्हाला पाचारण करण्यात आले आहे, कारण ख्रिस्तानेही तुम्हासाठी दुःख भोगले आणि तेणे करून तुम्ही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालावे म्हणून त्याने तुम्हाकरिता कित्ता घालून दिला आहे. आम्ही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालावं आणि म्हणून आम आम्हाला साक्ष रूपी जीवन आमचं असणं गरजेचं आहे, कारण तो ख्रिस्त प्रगट झाला, त्याच्याद्वारे सार्वकालिक जीवन आम्हाला मिळालं, तो आम्हाला जीवन देणारा झाला, तो आम्हाला सहभागितेमध्ये आणणारासुद्धा झाला. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, योहान म्हणतो, जे मी ऐकलेलं आहे, जे मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, जे आपल्या हातांनी चाप चाचपलेलं आहे, त्या ख्रिस्ताविषयी जो देहधारणेमध्ये आला, जो देहधारणेच्या अगोदरही होता, त्या जीवनाच्या शब्दाविषयी मी तुम्हाला यासाठी या गोष्टी सांगत आहे. तिसऱ्या वचनामध्ये जर आम्ही आलो तर तिसऱ्या वचनामध्ये त्याच ठिकाणी योहानाचं पहिलं पत्र पहिला अध्याय आणि तिसऱ्या वचनामध्ये तो म्हणतो, जे आम्ही पाहिले आहे व ऐकले आहे ते तुम्हासही यासाठी कळवतो की तुम्ही आमच्याशी सहभागी व्हावे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, नाताळ ख्रिस्त जन्मोत्सव माझ्यासाठी काय असावा? योहान म्हणतो या ठिकाणी, तुम्हीही आमच्याशी सहभागी व्हावे. ख्रिस्त जन्मोत्सव इतरांना आमच्या विश्वासामध्ये सहभागी करून घेण्याचा सण आहे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, योहान फार सुंदर रीतीने म्हणतो, ख्रिस्त जन्मोत्सव काय आहे? इतरांना ख्रिस्ताच्या सहभागितेत आणण्याचा सण आहे. कितीतरी असे आहेत की जे ख्रिस्ताच्या सहभागितेमध्ये नाही. योहानाच्या सतराव्या अध्यायामध्ये ज्या ठिकाणी आम्हाला येशू ख्रिस्तानं केलेली <coughs> याजकीय प्रार्थना ज्याला आम्ही म्हणतो, ती याजकीय प्रार्थना आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्या याजकीय प्रा याजकीय प्रार्थनामध्ये तो म्हणतो की त्या सर्वांनी एक असावं, त्या सर्वांनी एक असावं. मेंढरांविषयी त्या ठिकाणी बोलत असताना म्हणतो, माझी अशी मेंढरं आहेत की जी माझ्या मेंढवाड्यामध्ये नाहीत, मला त्यांना एकत्र आणणं गरजेचं आहे. येशू त्या मेंढरांविषयी विचार करत आहेत की जी अजून मेंढवाडा म्हटलेल्या चर्चमध्ये ती अजून आलेली नाही आहेत, त्यांनी सहभागिताच घेतलेली नाही आहे. आणि आमचं कर्तव्य आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, जर आम्ही ख्रिस्ती आहोत, जर आम्ही ख्रिस्ताची तत्व घेऊन चालत आहोत, हा ह्या ख्रिस्त जन्मोत्सवामध्ये आम्हाला एकच काम करायचं आहे, इतरांना ख्रिस्ताच्या सहभागितेमध्ये आम्हाला आण आणणं गरजेचं आहे. योहा योहान त्याच्या लिखाणामध्ये म्हणतो, तुम्ही तुम्हीही आमच्याशी सहभागी व्हावं. आणि म्हणून आमचं आद्य कर्तव्य आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही साक्ष होणं आणि इतरांना सहभागितेमध्ये आणणं गरजेचं आहे. देवाचा एक सेवक त्याच्या लिखाणामध्ये म्हणत असताना एक वाक्य तो असं म्हणतो, Christmas is the beginning of the gospel. Christmas is the beginning of the gospel and witnessing Jesus is the mission of the church. जर ख्रिस्त जन्मोत्सव ही हा जर शुभवर्तमानाची सुरुवात आहे, तर साक्ष होणं हे मंडळीचं हे मिशन आहे. साक्ष होणं हे मिन मंडळीचं कार्यप्रणाली आहे. जे मॅन्डेट प्रभूनं ख्रिस्ताच्याद्वारे आमच्या आम्हाला मत्तय अठ्ठावीस एकोणीस वीसमध्ये दिलेलं आहे, आम्हाला त्याच्याकडे पाहणं गरजेचं आहे. आमच्या सहभागितेचा उद्देश आमच्याकडे परिपूर्ण रीतीने असावा. आणि योहान म्हणतो, का तुम्ही आमच्याबरोबर सहभागी व्हावं, का त्या सहभागीपणाची सहभागीपणाचा अनुभव घ्यावा. चौथ्या वचनामध्ये तो म्हणतो, तुमचा आमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून आम्ही हे लिहितो. ख्रिस्ताचा आनंद, तुमचा आणि माझा आनंद कशामध्ये, तर ख्रिस्त केंद्रित सहभागितेमध्ये आहे. आणि म्हणून जे अजून सहभागितेमध्ये नाही त्यांना आम्हाला सहभागीपणामध्ये, ख्रिस्ताच्या सहभागितेमध्ये आणणं गरजेचं आहे. आम्हाला ख्रिस्तासाठी साक्ष होणं गरजेचं आहे आणि ख्रिस्ताचं प्रगटीकरण आमच्या जीवनातनं होणं गरजेचं आहे. माझा विश्वास आहे या तीन चार मुद्द्यांच्याद्वारे, या छोट्याशा अभ्यासाच्याद्वारे, संदेशाच्याद्वारे देवबाप तुमच्या अंतःकरणाशी बोलेल. आणि हा ख्रिसमस, हा नाताळ जर आम्हाला खरोखर जर आशीर्वादित करायचा असेल प्रिय बंधू आणि भगिनींनो, तर येशूचं, ख्रिस्ताचं प्रगटीकरण आमच्या जीवनातनं होऊ द्या. ख्रिस्तासाठी साक्ष म्हणून उभे राहूया. ख्रिस्ताचं, ख्रिस्तासाठी, ख्रिस्ताच्या नावासाठी इतरांना ख्रिस्ताच्या सहभागितेमध्ये आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करूया आणि देवाचं गौरव या ख्रिस्त जन्मोत्सवामध्ये आपण करूया. देवबाप करो या वचनाच्याद्वारे तो तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. Thank you so much.